नमस्कार, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत जो महाराष्ट्रातल्या हजारो लोकांना थेट जोडलेला आहे. हा विषय आहे सरकारी जमिनींच्या भाडेपट्ट्यांच्या नूतनीकरणाबद्दलचा आणि विशेषतः दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाबद्दलचा. ठीक आहे, तर आपण काय करणार आहोत? सगळ्यात आधी हे नवीन धोरण आणायची गरजच का पडली हे समजून घेऊ. मग या धोरणात नेमकं आहे काय, नवीन भाडं कसं ठरवलं जाणार आहे, त्याची अधिकृत प्रक्रिया काय आहे आणि सगळ्यात शेवटी यातून लक्षात ठेवण्यासारखे महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, हे सगळं आपण पाहणार आहोत. अच्छा, तर विचार करा, दोन हजार एकोणीसच्या आधीची परिस्थिती काय होती? समजा कुणाला महाराष्ट्रात सरकारी जमिनीचा भाडेपट्टा रिन्यू करायचा आहे, तर नियम काय असायचे? गंमत म्हणजे नियम हे जमीन कुठे आहे यावर अवलंबून असायचे. आणि याचा परिणाम काय झाला? सरळ सरळ गोंधळ आणि विसंगती. म्हणजे बघा, मुंबई, विदर्भ, रायगड, महाबळेश्वर या महत्त्वाच्या भागांसाठी तर वेगळे नियम होते, पण बाकीच्या महाराष्ट्राचं काय? त्यांच्यासाठी एक असं ठरलेलं एक समान धोरण अस्तित्वातच नव्हतं. आता याच गोंधळावर एक तोडगा काढणं गरजेचं होतं आणि म्हणूनच सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललं. एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी एक नवीन शासन निर्णय म्हणजे GR आणला गेला. आणि या जी आरचा हेतू एकदम सरळ आणि स्पष्ट होता. तो म्हणजे उर्वरित महाराष्ट्रातल्या सगळ्या सरकारी जमिनींसाठी एकच ठरलेलं आणि स्पष्ट धोरण बनवणं, जेणेकरून तो आधीचा सगळा गोंधळ दूर होईल. आता हे धोरण कोणाकोणाला लागू होतं? तर ज्यांचे भाडेपट्टे या निर्णयाच्या आधीच संपले होते पण रिन्यू झाले नव्हते त्यांना, आणि जे भविष्यात संपणार आहेत त्यांनाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे तात्पुरत्या भाडेपट्ट्यांना लागू होत नाही. म्हणजे याची व्याप्ती खूप मोठी होती, जुने आणि नवीन सगळे यात आले.
बरं, सगळं ठीक आहे, पण आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे नवीन भाडं. ते कसं मोजलं जाणार?
तर हे जे सगळं कॅल्क्युलेशन आहे ना, त्याचा आधार फक्त एकच आहे, एक अत्यंत महत्त्वाचा सरकारी डॉक्युमेंट. आणि तो डॉक्युमेंट आहे ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स, म्हणजेच ए एस आर. आपण याला रेडी रेकनर दर म्हणून जास्त ओळखतो, नाही का? सोप्या भाषेत सांगायचं तर ही सरकारची जमिनीची अधिकृत किंमत ठरवणारी यादी आहे, जी दरवर्षी मुद्रांक शुल्क विभाग जाहीर करतो. आणि सगळ्या कॅल्क्युलेशनचा पाया हाच आहे. आता भाडं मोजायची पद्धत बघूया, जी तीन सोप्या पायऱ्यामध्ये विभागलेली आहे. सगळ्यात आधी सध्याच्या ए एस आरनुसार जमिनीची एकूण किंमत काढली जाते. मग त्या एकूण किमतीच्या पंचवीस टक्के रक्कम बाजूला काढली जाते आणि मग जमिनीचा वापर कशासाठी होतोय यावर अवलंबून त्या पंचवीस टक्के रकमेवर एक ठराविक टक्केवारी लावून वार्षिक भाडं ठरवलं जातं. अगदी सोपं आहे. आता हे दर जमिनीच्या वापरानुसार कसे बदलतात ते बघा. उदाहरणार्थ पाचशे चौरस मीटरपेक्षा कमी क्षेत्रफळ असलेल्या निवासी जागा किंवा सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी हा दर फक्त एक टक्का आहे. तर दुसरीकडे व्यावसायिक किंवा मिश्र वापरासाठी तो थेट पाच टक्क्यांपर्यंत जातो. शैक्षणिक आणि वैद्यकीय वापरासाठी दोन टक्के, तर औद्योगिक वापरासाठी चार टक्के आहे.
म्हणजे वापर जसा बदलेल तसं भाडंही बदलेल. आणि हो, यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. हा जो नवीन भाडेपट्टा आहे तो थेट तीस वर्षांसाठी दिला जाईल आणि हे जे भाडं आहे ते दर पाच वर्षांनी त्या त्या वेळेच्या ए एस आरनुसार बदललं जाईल. म्हणजे ही एकदाच करून थांबणारी गोष्ट नाही, तर एक डायनॅमिक सिस्टेम आहे. चला, भाडं कसं मोजायचं हे तर कळालं. आता आपण बघूया की या नूतनीकरणाची जी अधिकृत प्रक्रिया आहे ती नेमकी कशी आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे अधिकारी आहेत जिल्हाधिकारी. सगळ्यात आधी जिल्हाधिकारी हे तपासतात की भाडेपट्ट्याच्या कोणत्याही अटींचा भंग झालेला नाहीये ना. त्यानंतर सगळी जुनी सरकारी देणी पूर्ण भरलेली आहेत की नाही हे पाहिलं जातं. हे सगळं झाल्यावर जिल्हाधिकारी भाडेपट्टा धारकाला नवीन सुधारित भाडं किती आहे ते कळवतात. जर या नवीन भाड्यावर काही आक्षेप असेल तर भाडेपट्टा धारकाला आपली बाजू मांडण्याची संधी दिली जाते आणि शेवटी सगळ्या प्रमाणित अटी शर्तींसोबत भाडेपट्टा नूतनीकरण दस्त तयार केला जातो. एकदम पद्धतशीर प्रक्रिया आहे. आता दंडांबद्दल बोलूया. समजा भाडेपट्ट्याच्या अटींचा भंग झाला असेल, पण तो वापराच्या बदल्याव्यतिरिक्त दुसरा कोणता असेल, तर ते नियमित करण्यासाठी जमिनीच्या बाजारभावाच्या एक टक्का वन टाइम दंड आकारला जाऊ शकतो. आणि जर कोणी वेळेवर नूतनीकरणासाठी अर्जच केला नसेल तर त्यांना जमिनीच्या किमतीच्या शून्य पॉईंट एक टक्का इतका एक रकमी दंड भरावा लागतो. तर आत्तापर्यंत आपण बरंच काही पाहिलं. चला, आता या सगळ्या चर्चेचा सार काय आहे, म्हणजे या धोरणातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते थोडक्यात बघूया. तर काय लक्षात ठेवायचं? पहिलं, हे एक एकात्मिक धोरण आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच नियम. दुसरं, सगळा खेळ आहे ए एस आरचा, कारण भाडं थेट त्याच्याशी जोडलेलं आहे. तिसरं, नूतनीकरण मिळतं ते तब्बल तीस वर्षांसाठी. चौथं, दर पाच वर्षांनी भाडं बदलणार. आणि पाचवं, सगळ्यात जास्त अधिकार आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडे. हे पाच मुद्दे म्हणजे या धोरणाचा आत्मा आहे. तर या सगळ्यामुळे एक गोष्ट तर नक्की झाली की व्यवहारात पारदर्शकता आली आहे. पण त्याचवेळी भाडं थेट जमिनीच्या बाजारभावाशी जोडल्यामुळे एक मोठा प्रश्न निर्माण होतो. तो म्हणजे या नवीन धोरणामुळे भाडेपट्टा धारकांवरचा आर्थिक भार खरंच वाढतोय का, की ही एक योग्य आणि काळाची गरज होती? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला विचारात पाडतो.